अहिल्यानगरात आरोग्य सेवेत खळबळ, कर्मचारी बेमुदत संपावर, नागरिकांच्या सेवेला धोका. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी अखेर बेमुदत संपाची हाक दिली आहे. 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याचा निर्णय 14 मार्च 2024 रोजी सरकारने जाहीर केला होता. मात्र 1.5 वर्ष उलटूनही अंमलबजावणी झाली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण दवाखान्यात आंदोलन केले. कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत: शासन सेवेत समायोजन तातडीने करावे, 15,500पेक्षा जास्त मानधन असणाऱ्यांना EPF लागू करावे, अपघाती मृत्यू झाल्यास 50 लाख अनुदान, अपंगत्व आल्यास 25 लाख अनुदान द्यावे, आशा व गटप्रवर्तक यांचे अनुदान वाढवावे. या मागण्यांकडे शासनाने तातडीने लक्ष न दिल्यास संपामुळे आरोग्य सेवेत मोठा अडथळा निर्माण होईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. अहिल्यानगर महापालिकेतील 59 कर्मचारी संपात सहभागी झाले असून महापालिका कर्मचारी संघटनेनेही आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
मार्गदर्शन करण्याचं काही म्हणजे विषय वेगळा काही नाही आहे. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या शासनाच्या लेवलला आपण पाठपुरावा आम्ही पण तुमच्याबरोबर करतोय, त्या आम्ही वारंवार तुमचं जसं निवेदन येतं त्यानुसार कळवत असतो. तुम्हाला माहिती आहे, मध्ये एक राज्यस्तरीय समिती पण स्थापन झाली होती, त्या समितीच्या 2-3 बैठका झाल्या. नंतर काही कारणास्तव शासन स्तरावर हे गोष्टी या प्रलंबित आहेत. त्यामध्ये तुम्हाला तुमचा आत्ताचा हा जो पाठपुरावा आहे याच्यानुसार तुमच्या त्या मागण्यांचा नक्की शासन स्तरावर पण विचार होईल. या सर्व गोष्टी होत असताना फक्त आपण रुग्णसेवेमध्ये कुठेही अडथळा येणार नाही. आपण रुग्णांना वेठीस धरणं आपल्यालाही पण ते म्हणजे बरोबर वाटणार नाही. त्या हिशोबाने आपण जे आपलं आंदोलन आहे हे स्थगित करून कामकाज सुरू करावं अशी पण एक शासनाच्या प्रशासनाच्या वतीने पण आमच्या दोघांतर्फे आवाहन असेल. दुसरी गोष्ट, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल सकारात्मक आमचाही तुम्हाला हे पाठपुरावा आमच्या स्तरावरून पण चालू राहील यापुढे पण. तसेच जे जिल्हा स्तरावरचे प्रश्न असतील त्याबद्दलही लवकरात लवकर आपल्याला जर काही इथे अडचणी असतील तर त्याच्यावरही मार्ग काढता येईल. पण या आंदोलनाबद्दल तुम्ही तुमच्या संघटनेने राज्यस्तरावर तुमची जी संघटना आहे त्यांच्याशी चर्चा करून त्यानुसार आंदोलनाची दिशा ठरवून रुग्णांच्या सेवेसाठी आणि आपल्या ज्या सेवा आहेत यामध्ये कुठेही अडथळा येणार नाही यासाठी आपण प्रयत्न करावे. धन्यवाद.
केलेला आहे.
हे आता गेले 10 वर्षापासून 15 वर्षापासून कार्यरत असलेले अधिकारी कर्मचारी आहेत आणि त्याचा पाठपुरावा शासन स्तरावर सुरू झालेला आहे आणि काल सहसंचालक यांनी तसं पत्रही दिलेलं आहे आणि उद्या मला वाटतं आजच मंत्री महोदयांशी चर्चा होणार होती, पण मुंबईला अतिवृष्टीमुळे सुट्टी असल्यामुळं तर ती चर्चा उद्यावर गेलेली आहे. उद्या त्याच्यात चर्चा होऊन सकारात्मक निर्णय तुमच्या बाजूने लागावा अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे अधिकारी म्हणून. आणि त्याच्यात तुमच्या ज्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत, वेतनवाढी असेल किंवा 15 वर्ष किंवा 10 वर्ष झालेले नियमित करणे, तर या सर्व तुमच्या मागण्या शासन स्तरावर सकारात्मक चर्चा होऊन त्याच्यात मार्ग निघावा अशी आम्ही तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो आणि जिल्हा आरोग्य अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी
आरोग्य अभियान राज्य संघटनेच्या वतीनं आज 19 ऑगस्टपासून हे राज्यव्यापी कामबंद आंदोलन सुरू आहे. तर राज्यव्यापी कामबंद आंदोलन हे का आहे, का करता येते हे सर्वश्रुत आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे की हे जे कर्मचारी आहेत हे गेले 10 वर्षापेक्षा जास्त ज्यांना झालेले तेही एका आंदोलनात समाविष्ट झालेले आहेत. 10 वर्षापेक्षा जे कमी आहेत तेही आहेत. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की अतिशय तुटपुंज आणि अतिशय कमी असं वेतन शासन लोकांना देत आहे. अक्षरशः वेठबिगारासारखी अवस्था लोकांची शासनाने या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केलेली आहे. कंत्राटी डाग पुसणं अतिशय महत्त्वाचं आहे. कोविड काळाचा आमचा संदर्भ घ्या. कोविड काळामध्ये सर्व <clears throat> nurses असतील, परिचारिका ज्या आपण म्हणतो, त्या भगिनींनी खांद्याला खांदा लावून रेग्युलरच्या परिचारिकांच्या बरोबर काम केलेलं आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून काम केलेलं आहे. रुग्णांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु शासन दरबार याची काय दखल घेतली हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि हा जो वेतनाबाबतला जो अन्याय आहे हा अन्याय मात्र माझ्या मनात खूप सलतो. हा अन्याय शासनानं दूर केला पाहिजे. जर काम समान असेल तर वेतनही सगळ्यांना समान दिलं पाहिजे. मग वेतनाबाबतचा हा अन्याय दूर करणं, नंतर 10 वर्षापेक्षा जास्त झालेल्या कर्मचारी जे असतील, आमचा 14 फेब्रुवारी 2024, 14 मार्च 2024च्या GRनुसार सगळ्यांना कायम करण्यासाठीचा जो GR काढलेला आहे 70% 30%चा जो GR आहे त्याप्रमाणे शासनाने त्याची तातडीने अंमलबजावणी केली पाहिजे. त्याची जी कालबद्ध रूपरेखा आहे ती ठरवली पाहिजे आणि त्याच्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांना न्याय दिला पाहिजे. आमच्या ज्या 20 मागण्या आहेत त्याही मान्य केल्या पाहिजे. कर्मचाऱ्यांना आरोग्य विमा.
मी शिल्पा लंके, रुग्ण कल्याण समिती समन्वयक, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये.
आज आम्ही सर्व NHM कर्मचारी जे आहोत ते 19पासनं बेमुदत आंदोलनासाठी राज्यस्तरापासनं ते PSC स्तरापर्यंत सर्वजण या संपामध्ये सामील झालेलो आहोत. आमच्या काही 20 मुख्य मागण्या आहेत, त्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात यासाठी आम्ही सर्वजण संपामध्ये सामील झालेलो आहोत. आमची यातली पहिली मागणी जी आहे ती म्हणजे मार्च 24पासनं जो समायोजनाचा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे, तर त्या समायोजनाच्या शासन निर्णयाची अद्यापपर्यंत 14 ते 15 महिने झाले, परंतु शासनाने पुढे काही दखल घेतलेली नाही आणि कुठल्याही कर्मचाऱ्याचं यामध्ये समायोजन अद्यापपर्यंत झालेलं नाही. ही आमची सर्व शासनाला प्रमुख मागणी आहे की शासनाने लवकरात लवकर ही मागणी आमची मान्य करावी. यानंतरच आमचं हे आंदोलन खऱ्या अर्थाने आम्ही यशस्वी झालं असं मानू आणि मागे घेऊ.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.